खाजगी बिल्डर्सच्या माध्यमातून Solapur आत घरे देणे शक्य, आयुक्त सचिन ओंबासे. Solapur शहरात अद्याप तीस टक्के लोक झोपडपट्टीत राहत असून खाजगी डेव्हलपर्स व बिल्डर्सच्या माध्यमातून त्यांना घरे उपलब्ध करून देणे शक्य असल्याचे महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केले. क्रेडाई एक्स्पोच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते.
हाऊसिंगसाठी वेगवेगळ्या योजना आखणं, परंतु शासनाचा जो रोल आहे तो एका लिमिटच्या पलीकडे होऊ शकत नाही. विशेषतः शहरी भागांमध्ये जागेची अवेलेबिलिटी असेल किंवा वेगवेगळ्या अडचणीमुळं प्रायव्हेट डेव्हलपर्स आणि जे बिल्डर्स आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांना घरं उपलब्ध करून देणं हे शासनाचं आणि सर्व आपल्या म्हणजे लोकांची बेसिक गरज असल्यामुळं कदाचित परत त्यात अजून एक मला सांगावं वाटते की आपल्या आमचा प्रयत्न होता, परंतु इलेक्शनच्या पूर्वी आमचं झालं नाही. आपल्या शहरामध्ये जवळजवळ तीस टक्के नागरिक आहेत ते अजूनही आपल्या झोपडपट्टीमध्ये राहतात. तर आम्ही शासनाकडे प्रस्ताव पाठवला त्याच्यासाठी की आपली जी स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटी आहे त्याच्यामध्ये अल्टिमेटली हे जे क्रेडाईचे मेंबर आहेत ते त्या त्या अशा लोकांनाच त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा इन्व्हेस्टमेंट करायला लागते मोठी त्याच्यामध्ये. तर ते मला वाटतं ते अंतिम टप्प्यामध्ये आहे, लवकरच त्याला मंजुरी मिळेल अशी अपेक्षा आहे.
क्रेडाईच्या गव्हर्नमेंट काउन्सिलचे सदस्य सुनील फुरडे होते.
या एक्झिबिशनच्या माध्यमातून Solapur मधील सर्व प्रॉपर्टीज एकाच छताखाली एकत्रित आपल्याला बघण्यासाठी चार दिवस आपल्याला उपलब्ध करून दिल्या. त्यामुळं घर घेऊ इच्छिणाऱ्या Solapur आतील जनतेसाठी हा एक चांगला प्लॅटफॉर्म आपण उप उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अशा एक्झिबिशनच्या माध्यमातून ज्यांनी आपलं घर घेण्यासाठी उत्सुकता दाखवलेली आहे त्यांच्यासाठी त्वरित जर आपल्याला जर फायनान्स हाऊसिंग लोन हवा असेल तर त्याच्यासाठी विविध बँका आपल्याला इथं उपस्थित आहेत. विशेष करून Solapur जनता सहकारी बँक यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्यांचं आत्ता थोडं बोलत असताना चर्चा केली की नॅशनलाइज बँकेच्या जवळपास साडेसात टक्क्यांनी त्यांनी हाऊसिंग लोन देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि साहेब आता बोलता बोलता म्हणले की चाळीस लाखापर्यंतच्या किमतीच्या प्लॉटला तर त्यांनी हंड्रेड पर्सेंट लोन देत आहेत. तर साहेब, हाऊसिंग लोन किंवा घरासाठी गुंतवणूक करणारी लोकं हा एंड क्लास असतो, युजर एंड युजर असतात आणि ही लोक घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याकडून एक सहकार्य मागत असतात आणि अशा सहकार्याच्या माध्यमातून जर आपला जर हातभार लागला तर बाकीच्या व्यवसायाबरोबरच हा व्यवसाय नक्कीच खरं आपल्याला भरभराट आणून देईल आणि याच्यामध्ये सर्व लोकांचं, ग्राहकांचं हित आणि घराचं तारण असल्यामुळं त्याच्यामध्ये बॅड डेप्ट व्हायची शक्यता फार कमी असते. तर आपण चांगला उपक्रम केलेला आहे, त्याचं क्रेडाईला सहकार्य चांगलंच लाभणार आहे.
क्रेडाईच्या Solapur शाखेचे अध्यक्ष अभिनव साळुंखे यांनी प्रास्ताविक केले तर उपाध्यक्ष संतोष सुरवसे यांनी आभार मानले.
एकोणीसशे ब्याण्णव साली क्रेडाई संघटनेची स्थापना झाली. क्रेडाईची संघटनेची स्थापना होताना क्रेडाईचे जे जे सभासद असतील त्यांनी स्वतःवरती एक स्वतःवर सेल्फ कोड ऑफ कंडक्ट म्हणजे स्वयं आचारसंहिता लादून घेतली, ज्यायोगे आम्ही सर्व कामं असतात ती नियमाच्या अधीन राहून पाळतो. त्याचनंतर कालानुपरत्वे आमच्या इथं यूथ विंग आणि वुमन्स विंगची स्थापना झाली, ज्यायोगे आपण सी एस आर ॲक्टिव्हिटीज करतो. त्यातच आपण उद्या ब्लड डोनेशन कॅम्पही ठेवला आहे वुमन्स विंगतर्फे. सोलापुरातल्या ग्राहकांना एकाच छताखाली सर्व नियमात बांधकाम करणारे बांधकाम व्यावसायिक, लेआउट करणारे प्लॉटिंगवाले, रेराच्या अधीन राहून, नियमांच्या अधीन राहून, बिल्डिंग बायलॉज पाळून काम करणाऱ्या सर्वांची माहिती व्हावी. त्याचबरोबर विविध ऑप्शन प्रोजेक्टचे शहरात कुठले कुठले चालू आहेत त्याची माहिती व्हावी. त्याच सोबतीनं जे गृहकर्ज वित्त पुरवठादार संस्था आहेत त्या एकाच छताखाली, मटेरियल वेंडर्स पण एकाच छताखाली, असे एकाच छताखाली विविध ऑप्शन्स तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुमच्या स्वप्नातील घरातील सर्व इच्छा इथं पूर्ण होऊ शकतात.
यावेळी मंचावर आनंद पाटील, दक्ष पटेल, मिलिंद लोलगे, वुमेन्स विंगच्या राज्याच्या कन्व्हेनर दीपाली गांधी, Solapur शाखेचे कन्व्हेनर वामिनी तापडिया उपस्थित होते. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक असलेल्या Solapur जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले की, घर प्लॉट घेण्यासाठी एकाच ठिकाणी सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. सुरुवातीला दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आदरांजली अर्पण करून दोन मिनिटे स्तब्धता पाळण्यात आली. प्रदर्शन यंदा दिनांक तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान north court high school ground येथे आयोजित करण्यात आले आहे. यंदाच्या प्रदर्शनात सुमारे पासष्ट स्टॉल्स असून सोलापुरातील क्रेडाई सभासदांचे विविध plots, flats, bungalows, row houses, commercial complex तसेच अनेक बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था भाग घेत असून प्रदर्शनाच्या ठिकाणीच गृहकर्जाची माहितीही मिळणार आहे. या प्रसंगी प्रदर्शनाचे दक्ष पटेल, उमेश लोलगे, राजेंद्र शहा कासवा, संजय पटेल, संतोष कलगुटगी, वेदांत मुंदडा, अविनाश बच्चुवार, समीर गांधी, अभिषेक राव, ईश्वर मालू, अभय सुराणा, गुरुराज येल्लटी, सिद्धेश्वर जोकारे, जयंत होले पाटील, स्मित गांधी, अनुषा बच्चुवार यांच्यासह जनता बँकेचे अधिकारी वर्ग व इतर मान्यवर उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.